नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न करता लग्न पंक्तीत मिळणारी Flower बटाट्याची सुकी भाजी बघणार आहोत. ही भाजी अतिशय टेस्टी लागते. ही भाजी लग्नाच्या पंक्तीत जशी आपण खातो ना तशी घरी होत नाही. तर हे असं का होतं, तर हीच पद्धत मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो Flower घेतलेला आहे आणि फ्लावरच्या बघा मी अशा पद्धतीने मोठ्या साईजमध्ये असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर फ्लावरचे आपल्याला मोठे साईजच करून घ्यायचे आहेत तुकडे आपल्याला याचे. आणि त्यानंतर इथे मी बटाटासुद्धा सोलून घेतलेला आहे आणि लांब आकारामध्ये अशा पद्धतीने मी इथे कापून घेतलेला आहे. Batata हा लगेच काळा पडतो, त्यामुळेच मी ह्याला पाण्यामध्ये ठेवलेला आहे आणि फ्लावरसुद्धा छान पाण्याने मी धुवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे कढईमध्ये मी थोडं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे Flower तळून घ्यायचे आहेत. रंग बदलेपर्यंत आपल्याला Flower छान मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत, पण त्याआधी तेल आपलं छान गरम झालेलं असलं पाहिजे. Flower तळताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यामुळे फ्लावरची भाजी खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. तर आता याचा बघा तुम्ही रंग आता चेंज झालेला बघा, छान असा गोल्डन कलरवरती आलेला आहे. तर आता हे आपण काढून घ्यायचं आहे आणि त्याच तेलामध्ये इथे आपल्याला बटाटासुद्धा फ्राय करून घ्यायचा आहे. लग्नाच्या पंक्तीत असो किंवा हॉटेलमध्ये किंवा ढाब्यामध्ये अशाच पद्धतीने ह्या भाज्या फ्राय केल्या जातात, त्यामुळे ह्याची टेस्ट आणखीनच जास्त छान लागते. तर बटाटासुद्धा आपला इथे झालेला आहे, हे काढून घ्यायचं आहे. आणि त्याच कढईमध्ये इथे मी जिरं घातलेलं आहे, अर्धा छोटा चमचा. जिरं छान फुलू द्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी 2 कांदे बारीक करून घातलेत बघा, आणि तेही आपल्याला लो फ्लेमवरती छान परतून घ्यायचे आहेत. अगदी सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने Flower बटाट्याची सुकी भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा अगदी झटपट तयार करू शकता. आता कांद्याला सुद्धा मस्त एकदम सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा यामध्ये मी गरम मसाला घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा याच्यामध्ये जिरा पावडर घालायची आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण बेसिकच मसाले वापरलेत, पण खाण्यासाठी ही भाजी खूप टेस्टी लागते, नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने सगळे मसाले आपले घालून झालेले आहेत. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काश्मीरी लाल मसाला आणि आपला रेग्युलरचा जो तिखट मसाला असतो तो सुद्धा याच्यामध्ये ॲड करायचा आहे. काश्मीरी मसाल्यामुळे रंग छान येतो, त्यामुळे आवर्जून या भाजीमध्ये घाला. आता छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक फोडी करून एक टोमॅटो घालायचा आहे, तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी, छान याची ग्रेव्ही बनण्यासाठी आता यामध्ये मी अगदी 2 ते 3 चम्मच गरम पाणी घालायचं आहे आपल्याला, त्यामुळे टोमॅटो हा पटकन शिजला जाईल आणि ग्रेव्हीसुद्धा आपली खूप मस्त तयार होईल. पाण्याचा वापर आपण जास्त करायचा नाही आहे, कारण की भाजी आपण ही सुकी करणार आहोत आणि सुकीच भाजी ही खाण्यासाठी टेस्टी लागते. फक्त ग्रेव्ही आपली एकजीव होण्यासाठी आपण थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला थोडं 2 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान आपला मसालासुद्धा याच्यामध्ये तयार होईल. आता आपला मसालासुद्धा मस्त एकदम शिजला गेलेला आहे, त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेलेला आहे. भाजीचा मसाला तर आपला इथे तयार झालेला आहे. आता यामध्ये मी एक टोमॅटो मोठ्या साईजमध्ये फोडी करून घेतलेली आहे, त्यासुद्धा याच्यामध्ये घातलेल्या आहेत. त्यानंतर इथे आपण Flower बटाटा जो तळून घेतला होता तो सुद्धा इथे घालायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेमवरती छान असं शिजू द्यायचं आहे. Flower आणि बटाटा आपण तळून टाकला होता, त्यामुळे हा शिजला तर गेलेला आहे, फक्त ह्याला छान अशी वाफ आल्यानंतर ह्यातला जो Flower असतो ना त्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो आणि Flower तो शिजतो आणि यामध्ये बटाटा तर पटकन शिजतो. तर अशा पद्धतीने आपल्याला 1-2 मिनटं पुन्हा झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता आपली भाजी तयार झालेली आहे. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि भाजी आपली मस्तपैकी एकदम खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय बघा, याचा कलरचं टेक्स्चर किती मस्त आलेलं आहे. जशी आपण लग्न पंक्तीत खातो ना तशीच भाजी इथं आपली ही तयार झालेली आहे. भाजी करण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.